सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashik शहरातील खड्ड्यांच्या संदर्भात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेले असून शहरातील खड्ड्यांच्या समस्याविषयी nashik महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले.
सभा नाही, स्टँडिंग नाही, त्याच्यामुळे खालचे लोक अजिबात काम करत नाही असा आमचा आरोप आहे.
रात्रीपासून व्यवस्थित आणि इतकी इतकं लवकर होऊन जाईल सगळं खड्डे
पाऊसमध्ये पण तेच करू शकते ना? पाऊस संपला.
नाही, पण तुम्ही आपल्याकडं दुसरं मटेरियल आहे ना, म्हणजे आपण ते करायचं पावसाळ्यामध्ये वापरायचं होतं आम्हाला, परमिशन मिळालेली आहे.
मटेरियल आहे ना, पावसात विरघळत नाही.
म्हणजे आपल्या सगळ्या कमिटीने म्हणजे त्यांना मंजूर केले की म्हणजे धोकादायक झाले ती तोडली पाहिजे. काय जसं पाऊस उघडला आणि ते रोडवर आहे,
तिकडनं घ्या.
हं.
त्यामुळे ज्यांच्या परमिशन झाले असेल ते ते काढायला पाहिजे असं आमचं मत आहे. की असं
ठीक आहे, झाडाचा तर आम्ही बघते आणि जी जी आणि हां, आणि आता आम्ही हे केलेले आहे की आप दिलेले आहे की दर चीज आपल्यापर्यंत येण्याची गरज नाही आहे, तर ह्यावेळी थोडंसं आणखी हे स्मूथ होईल.
ज्याची परमिशन झाली ते काढा आमच्या आणि जे धोकादायक आहे ते. हो.
झाडाचं मी बघते की कुठला
ते मध्ये होत मुद्दा आहे, प्रश्न तर खूप आहे.
हं.
हे खूप झालं पाहिजे, नाही तर मग खूप तुम्हाला प- प्रशासनाला सामोरे जावं लागेल.
मॅडम, ते तोडायची तयारी आहे त्यांची. तुम्ही जे सांगितलं भागात गेले तिकडे झाड पडलंय,
आपले लोक.
हं.
जर पावसात झाडं पडतात मग पूर्ण टीम तिकडे गेली तर इकडे कोण काम करणार?
हं.
माणूसबळ जर त्यांना माणसं जर वाढवून दिले तर निश्चित हे काम लवकर संपेल.
उपलब्ध करू.
हं.
आणि जो कॉन्ट्रॅक्टर आपण नेमलेला आहे तो कॉन्ट्रॅक्टर काहीच काम करत नाही. एखादं अर्जंट झाड पडलं तर तो तेवढंच काम करतो.
हं.
आणि.
शहरातील खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे, अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आलाय. तसेच शहरात सेल्फी विथ खड्डा आंदोलन करण्यात येणार आहे. nashik शहर स्मार्ट सिटी अंतर्गत निवडले गेलेले एक प्रमुख शहर असून सुद्धा सध्या शहरातील प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. nashik रोड, पंचवटी, nashik पूर्व, nashik पश्चिम, सातपूर, सिडको या विभागीय मनपा कार्यालयाच्या हद्दीतील प्रमुख रस्त्यांवर शहरांच्या अंतर्गत कॉलनी रस्त्यांवर असंख्य खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे लहान मोठे अपघात होत आहे. नागरिक वाहतूक करताना आपला जीव मुठीत धरून वाहने चालवितात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सेल्फी विथ खड्डा आंदोलन करण्यात येणार असल्याचाही इशाराही देण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड, राज्य संघटक विनायक पांडे, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख प्रथमेश गीते व उपजिल्हा प्रमुख कौर कमिटी सदस्य केशव पोरजे, दिलीप मोरे, भारतीताई ताजनपुरे, जिल्हा सचिव मसूद जिलानी, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, राहुल दराडे, सुभाष गायधणी, सचिन पांडे, शैलेश सूर्यवंशी, योगेश गाडेकर, महिला आघाडीच्या पदाधिकारी स्वाती पाटील, कीर्ती जवखेडकर, गुड्डी रंगरेज, शोभा दोंदे, श्रद्धा कोतवाल, योगिता गायकवाड, शोभा पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
हे रस्त्यावर उतरणार आहे. खरं तर अनेक मुद्दे आहे, पण आज सर्वात प्रथम मुद्दा असा आहे की शहरामध्ये पडलेले खड्डे. त्याचं कारण आहे की साडेतीन वर्ष साडेतीन वर्षापासून या संपूर्ण महानगरपालिकेवर प्रशासकाचा का कारभार चालू आहे आणि प्रशासक कसा कारभार करतो हे आम्ही बघितलेलं आहे. स्वतः मी या शहराचा उपमहापौर होतो, मला माहिती आहे प्रशासक कसा कारभार करतो. जेणेकरून या ठिकाणी बॉडी असती तर एक चांगल्या प्रकारे का कारभार हाताळण्यात आला असता. तर माझं एवढंच एक विनंती आहे आणि जनतेकडनं एकच अपेक्षा आहे की हे लवकरात लवकर खड्डे असतील हे बुजवण्यात यावे. आणि एम एन जी एल जो आहे, ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतले आहे, त्यांची मुजोरी या शहरामध्ये चालू आहे. सगळ्या ठिकाणी शहरभर रस्ते फोडले आहे. कुठल्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट जी कॉ ज्यांची वर्क ऑर्डरप्रमाणे काम करत नाही. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की शिवसेना पक्षाच्या वतीने एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावे, नाहीतर एक जन आंदोलन असं उभं करण्यात येईल.
मनपा प्रशासन आयुक्त सर्व लोकांना निवेदन देऊन सर्व शहराची परास परिस्थिती समजून सांगितली, परंतु तुम्ही जर बघितलं तर शहरात प्रचंड खड्डे झाले. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच समजत नाही. त्याच्यामुळे शिवसेना आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व शहरामध्ये सेल्फी विथ खड्ड्याचं आयोजन आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज त्यांना इंटिमेट केलं आहे की येणाऱ्या चार ते पाच दिवसात तुम्ही हे सर्व शहराचे खड्डे बुजवा, नाही तर परत जन आंदोलन छेडण्यात येईल. हे सरकार आणि यांच्या अखत्यारीत चालणारा सर्व महाराष्ट्रातला कारभार जो आहे महापालिकांचा, हा कसा चालू आहे? इथं तुम्हाला पालकमंत्री नाही आहे, टेंडर पैसे खाण्यात, लोक फोडण्यात तोडण्यात हे मग्न आहेत, परंतु जनता शंभर टक्के यांचा बेत बघल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला रस्ते पाहिजे, बाकी काहीच नको. अनेक मुद्दे होते, पण आज आम्ही रस्त्यावर कॉन्सन्ट्रेशन केलेले, नाही तर जे काही परिणाम होतील याला प्रशासन हे जबाबदार असेल.